नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे दिव्यांग लाभार्थी आहेत, तर काही दिव्यांग लाभार्थ्यांना वाढीव अनुदान प्राप्त झालेलं आहे 2500 रुपये, परंतु अजून जे लाभार्थी आहेत तर ज्यांना 1500 रुपये प्राप्त झालेले आहेत, तर यांच्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांच्यासाठी प्रहार जे जनशक्ती मंच आहे तर यांच्यामार्फत आंदोलन करण्यात आले आणि हिंगोली या ठिकाणी आंदोलन सदरचं सुरू झालं होतं आणि या संदर्भात शासनाने म्हणजेच त्या ठिकाणच्या असणाऱ्या संबंधित विभागामार्फत तहसील ऑफिसमार्फत एक परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे आणि याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, तुम्ही देखील आपल्या स्क्रीनवरती हे परिपत्रक पाहू शकता. तर या परिपत्रकामध्ये स्पष्ट मेन्शन करण्यात आलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांना 2500 रुपयांचं अनुदान वितरित झालेलं आहे, परंतु याच्यामध्ये काही जे दिव्यांग लाभार्थी आहेत तर यांना लक्षात घ्या की त्यांची आकडेवारी देखील या पत्रकामध्ये देण्यात आलेली आहे, तर यांना 2500 रुपयांचं अनुदान न मिळता केवळ 1500 रुपये प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे अशा लाभार्थ्यांना आम्ही लवकरात लवकर उर्वरित जो लाभ आहे तो देण्याच्या प्रयत्नात आहोत. तर याचबरोबर या परिपत्रकामध्ये असं देखील म्हणण्यात आलेलं आहे की जे दिव्यांग लाभार्थी राहिलेले आहेत त्यांची कागदपत्र पडताळणी होणार आहे. जिल्हा शल्य चिकित्सा जे हॉस्पिटल आहे यांच्या अंतर्गत व्हेरिफिकेशन होणार आहे आणि ती देखील संपूर्ण व्हेरिफिकेशन संबंधित विभागामार्फत केली जाणार आहे आणि लवकरात लवकर संबंधित जे पोर्टल आहे ते सुरू झाल्यानंतर लवकरात लवकर हा डेटा अपडेट करून जे लाभार्थी वंचित आहेत 1500 त्यांना मिळालेले आहेत, 1000 रुपयांचा लाभ अजून मिळायचा बाकी आहे, अशा लाभार्थ्यांना लवकरात लवकर जे अनुदान आहे ते आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजेच लक्षात घ्या, आता कोणत्याही क्षणी जो लाभ आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील जे दिव्यांग लाभार्थी केवळ 1500 रुपये मिळालेले आहेत त्यांना हा उर्वरित लाभ मिळून जाणार आहे. तर ही आनंदाची बातमी आहे. लवकरच तुम्हाला उर्वरित 1000 रुपयाचा लाभ ज्यांना 1500 रुपये आलेले आहेत त्यांना मिळणार आहे. आणि याच्या पुढे नोव्हेंबर महिन्यापासून जी पेन्शन वितरित होणार आहे तर ही रेग्युलर 2500 रुपयांपासून म्हणजे केवळ दिव्यांग लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळणार आहेत. तर अशा प्रकारे आत्ताची ही आनंदाची बातमी सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी उर्वरित 1000 रुपयांचं वितरण सुरू होईल त्यावेळी देखील आपल्या चॅनलवरती परिपूर्ण माहिती व्हिडिओ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.